नमस्कार, सविता फूड कल्चरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आता लवकरच पंधरा ऑगस्ट येत आहे, शिवाय श्रावण चालू आहे, त्याच्यामुळे आपण इथे आज व्हेजिटेबल भुर्जी बनवणार आहोत. एकदा करायला घ्या, नक्कीच तुम्हाला आवडेल. अगदी करायला घेतल्यावर बनताच तुम्हाला अगदी खावीशी वाटेल अशी ही व्हेज भुर्जी आपण इथे आज बनवणार आहे. त्याच्यामध्ये आपण एक सिक्रेट मसाला वापरणार आहे की त्याच्यामुळे अगदी घरभर सुगंध ह्याचा दरवळणार आहे आणि याच्या नुसत्या वासानेच तुम्हाला भूक लागणार आहे. तर चला आपण ह्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. आणि ही भुर्जी अगदी चार लोकांना पुरेल एवढी आपल्याला बनवायची आहे. त्याच्याकरता पाव किलो पनीर घेतला आहे. हातानेच अशा पद्धतीने आपण ह्याला असं बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्याकरता एक ढोबळी मिरची घ्यायची, दोन मोठे टोमॅटो, शंभर ग्रॅम बारीक कापलेला कोबी, दोन मोठे कांदे. त्याच्याकरता आपल्याला पावडर मसाले लागणार आहेत. धना पावडर, गरम मसाला, हळद, तिखट, मीठ आणि थोडीशी साखर. आता चार हिरव्या मिरच्या, एक टेबलस्पून आल्या लसणाची पेस्ट पण आपल्याला लागणार आहे. ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याला सिक्रेट मसाला लागणार आहे आणि फोडणीसाठी तेल लागणार आहे. आता इथे दोन टेबलस्पून तेलामध्ये आपण ह्या मिरच्या पहिल्यांदा टाकायच्या आहेत. मिरची थोडी परतली की आपण त्याच्यामध्ये हे कांदे घालायचे आहेत. नंतर कांदा परतला की त्याच्यामध्ये आल्या लसणाची पेस्ट टाकायची आहे. तर स्टेप बाय स्टेप आपल्याला इथे सर्व जिन्नस घालायचा आहे. त्याच्यामुळे अगदी ह्या भुर्जीचा लगदा होणार नाही, छान अशी आपली भुर्जी तयार होईल. कांदा चांगला परतला की आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे मसाले घालायचे आहेत. तर पावडर मसाले आपण ह्याच्यामध्ये घालून परत आपण ह्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर कोथिंबीर तुम्ही सुरुवातीला फोडणीमध्ये घालू शकता किंवा अशी कांद्या टमाट्यावरती पण कोथिंबीर घालू शकता. आणि बघू शकता आता आपण ह्याला व्यवस्थित असं गळेपर्यंत म्हणजे कांदा आणि टोमॅटो छान असा मेल्ट होईपर्यंत परतायचा आहे. एखाद मिनिट झाकण ठेवायचं. चांगलं साईडला तेल सेपरेट झालं की आपण त्याच्यामध्ये कोबी घालायचं आहे. तर पनीर पटकन शिजतं, ऑलरेडी पनीर शिजलेलंच असतं, त्याच्यामुळे पनीर अगदी शेवटी घालायचं. कोबी घालायचा, सिमला मिरची घालायची आणि ह्याला आपण परत चांगलं परतून घ्यायचं आहे. तर आता कोबी आपल्याला चांगला शिजवायचा आहे, त्याच्यामुळे आपण ह्याच्यावरती परत झाकण ठेवायचं आणि ह्याला थोडासा आपण वाफवून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन मिनिट चांगली वाफ घेऊया आणि नंतर आपण त्याच्यामध्ये पनीर घालायचं आहे. तर व्यवस्थित असं ह्याला आपण परतून घेऊया आणि नंतर आपण असं बारीक करून घेतलेलं पनीर घालायचं आहे. इथं तुम्ही मोठ्या किसणीवरती पण पनीर किसू शकता किंवा मग हातानेच असं तोडायचं आहे. पनीर आपलं भुर्जीमध्ये दिसलं पाहिजे, त्याच्यामुळे जास्त बारीक करू नका. अगदी किसणीने किसलं तर त्याचा अगदी लगदा होईल आणि ती भुर्जी होणार नाही, अगदी खिम्यासारखी दिसेल. तर हा आपला सिक्रेट मसाला आहे, पावभाजी मसाला. तर ढाब्यामध्ये, रेस्टॉरंटमध्ये ना असं हे पावभाजी मसाले घालतात भुर्जीमुळे, त्याच्यामुळे त्याची चव अगदी अफलातून होते. तर एक टीस्पून आपण ह्याच्यामध्ये पावभाजी मसाला घातलेला आहे, वरून थोडीशी कोथिंबीर घालायची.
आता पनीर घातल्यानंतर ह्याला जास्त आपण परतायचं नाही आहे, दोन ते तीन मिनिट ह्याला हलक्या हाताने थोडंसं परतायचं. इथे आपली व्हेजिटेबल भुर्जी तयार झालेली आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. बघू शकता कसली मस्त अशी व्हेजिटेबल भुर्जी तयार झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची, चीज घाला किंवा ह्याच्यावरती पनीर किसून घातलं तरी चालेल. अगदी दिसायला टेम्पटिंग दिसणारी अशी ही व्हेजिटेबल भुर्जी तुम्ही नक्की ट्राय करा. आपला सिक्रेट मसाला वापरला आहे त्याच्यामुळे ह्याची चव अगदी घरभर दर दरवळत आहे. तर तुम्हीही अशी भुर्जी नक्की करा. बघा, अंडा भुर्जी किंवा तुम्ही अशी चिकन भुर्जी वगैरे करत असाल तर अंडा भुर्जी खायचं तुम्ही विसरूनच जाल, एवढी छान अशी आपली ही पनीर व्हेजिटेबल भुर्जी तयार झालेली आहे. तर अशी ही भुर्जी ट्राय केल्यानंतर नक्कीच आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.